नमस्कार मित्रांनो, Great Indian Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल खोमणे तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, तुमचं हृदय कमकुवत झालंय का? तुमच्या छातीमध्ये अचानक दुखतंय का? थोडंसं चालल्यानंतर तुमच्या हृदयामध्ये धडधड होतंय का? तुम्हाला धाप लागतीये का? त्याचबरोबर तुमचा बीपी वाढलेला आहे का? मित्रांनो, तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे का? तर मित्रांनो, या ज्या समस्या असतील तर या समस्या कमी करण्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये एका वनौषधीबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या वनौषधीमुळे आपल्या शरीरामध्ये जे कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल ते वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप चांगला फायदा होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला बीपीची समस्या असेल तर ती बीपीची समस्या कमी करण्यासाठी या वनौषधीचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. मित्रांनो, या वनौषधीमुळे आपल्या शरीरामध्ये जर ब्लॉकेजेस असतील तर ते ब्लॉकेजेस निघून जाण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण का वाढतं, त्याची कारणं काय आहेत ते पाहूया. सॅच्युरेटेड व ट्रान्सफॅट असलेले पदार्थांचं सेवन जर आपण करत असू तर त्यामुळे आपलं कोलेस्ट्रॉल हे खूप प्रमाणामध्ये वाढतं. त्याचबरोबर तळलेले पदार्थ असतील, प्रोसेस केलेले फूड असेल, जर हे आपण इंटेक केलं तर आपलं कोलेस्ट्रॉल हे जास्त प्रमाणामध्ये वाढतं. मित्रांनो, आपण जर धूम्रपान करत असाल, त्याचबरोबर अल्कोहोलचं सेवन करत असाल तर आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं. त्याचबरोबर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये व्यायामाचा अभाव असेल, हालचालीचा अभाव असेल तर त्यामुळे सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढतं. लठ्ठपणा, थायरॉइड यासारख्या समस्येमुळे सुद्धा आपलं कोलेस्ट्रॉल वाढतं. जास्त चरबीयुक्त असलेल्या पदार्थांचं सेवन जर आपण केलं तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे वाढतं. मित्रांनो, कोलेस्ट्रॉल हे एक सायलेंट किलर म्हणून ओळखलं जातं, तर ते वाढलेलं आहे हे लवकर लक्षात येत नाही, तरी पण आपण त्याची लक्षणं काय काय आहेत त्याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, अचानक जर तुमच्या छातीमध्ये दुखत असेल तर ते कोलेस्ट्रॉल वाढल्याचं लक्षण असू शकतं. त्याचबरोबर तुम्ही चालत असाल आणि तुम्हाला जर चालताना अचानक धाप लागत असेल तर ते सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढल्याचं लक्षण असू शकतं. त्याचबरोबर आपल्या हृदयामध्ये जर अचानक धडधड होत असेल तर हे सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढल्याचं लक्षण असू शकतं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जर कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जर आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात वाढलं त्यामुळे आपल्या जीवावरती सुद्धा ते बेतू शकतं. मित्रांनो, जर आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढत गेलं तर हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या वाहिन्या आहेत त्यामध्ये जर समजा कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं तर हार्ट ब्लॉकेजेस होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा धोका होऊ शकतो, आपल्याला हार्ट अटॅक येऊन आपला जीव सुद्धा जाऊ शकतो. त्याचबरोबर मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या वाहिन्या असतात त्यामध्ये जर कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं आणि कोलेस्ट्रॉल जर त्यामध्ये साचलं तर ब्लॉकेजेस तयार होऊन मेंदूला रक्तपुरवठा कमी होतो, त्यामुळे आपल्याला पॅरालिसिस सारखे आजार होऊ शकतात. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपले जे वाढलेलं कोलेस्ट्रॉल आहे ते नैसर्गिक पद्धतीने कमी कसं करायचं. मित्रांनो, आपण ते वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आज आपण अर्जुन साल या वनौषधीचा वापर करणार आहोत. मित्रांनो, माझ्या हातामध्ये जे पॅकेट आहे ते आहे अर्जुन साल भरड. मित्रांनो, अर्जुन साल भरड म्हणजे काय, तर अर्जुनाचे जे झाड असतं त्याची जी साल असते त्या सालीपासून त्या सालेचे बारीक बारीक केलेले जे तुकडे असतात ती म्हणजे ही अर्जुन साल भरड होय.
मित्रांनो, अर्जुनसाल भरडमुळे आपल्या शरीरामध्ये जे काही ब्लॉकेजेस असतात ते निघून जाण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. मित्रांनो, अर्जुनाचं जे झाड आहे ते आपल्या हृदयाचा खूप चांगला मित्र आहे. आपल्या हृदयाची काळजी घेण्यासाठी अर्जुनाचं झाड हे खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. आपल्या हृदयामध्ये जर ब्लॉकेजेस असतील तर ते ब्लॉकेजेस घालवण्यासाठी हे अर्जुन साल भरड हे खूप चांगल्या प्रकारे फायदा करतं. मित्रांनो, अर्जुन सालची जी भरड आहे त्याची क्वांटिटी आहे 100 ग्राम आणि प्राइस आहे 30 रुपये. मित्रांनो, हे असेल 30 रुपयाचं, पण आपल्यासाठी हे खूप अनमोल असं काम करतं. आपल्या हृदयासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतं. आपलं जे करोडो रुपयाचं ज्याचं म्हणजे मूल्यही करता येत नाही असं जीवन वाचवण्याचं काम हे 30 रुपयाची गोष्ट करते. जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो, जेव्हा आपल्याला अँजिओप्लास्टी करायची गरज पडते, अँजिओग्राफी करायची गरज पडते, त्यावेळेस आपले लाखो रुपये खर्च होतात. पण जर आपण आधीच काळजी घेतली तर ही 30 रुपयाची गोष्ट जर आपण वापरली तर आपल्याला पुढे आपल्या आयुष्यामध्ये जे काही धोके उद्भवणार आहेत, कोलेस्ट्रॉलमुळे आपल्या हृदयाला जे नुकसान होणार आहे तर ते संभाव्य जे धोके होणार आहेत ते टळले जातील. आपल्याला कोलेस्ट्रॉलपासून आपल्या हृदयाला जे नुकसान होणार आहे ते सुद्धा टळलं जाईल. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये जर ब्लॉकेजेस असतील तर ते ब्लॉकेजेस घालवण्याचं काम हे अर्जुन साल खूप चांगल्या प्रकारे करते. त्याचबरोबर जर आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल तर ते कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी अर्जुन साल खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. आपल्याला उच्च रक्तदाबाची समस्या असेल तर जर आपण अर्जुनाची सालीचा वापर केला तर आपलं जो उच्च रक्तदाबाची समस्या आहे ती कमी व्हायला मदत होते आणि आपला जो रक्तदाब आहे तो नॉर्मल व्हायला मदत होते. आपल्या शरीरामध्ये अँटीऑक्सिडंटची लेवल वाढवण्यासाठी हे अर्जुन साल खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. त्याचबरोबर डायबिटीजमध्ये सुद्धा याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. त्याचबरोबर लिव्हरचं आरोग्य राखण्यासाठी अर्जुन साल आपल्याला खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. आपली पाचन संस्था मजबूत करण्यासाठी अर्जुन सालचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. चला तर मित्रांनो, आपण अर्जुन साल किंवा अर्जुन भरड वापरायची जी पद्धत आहे त्याबद्दल माहिती घेऊया. जर मित्रांनो तुम्ही अर्जुन साल भरड वापरणार असाल तर साधारण 1.5 कप पाणी आपल्याला सकाळी घ्यायचं आहे. ते 1.5 कप पाण्यामध्ये साधारण 1 चमचा पावडर ही टाकायची आहे आणि ते मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं उकळवायचे आहे. 1.5 कप पाण्याचं साधारण अर्धा कप पाणी जेव्हा राहील त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे अर्जुन सालचा जो काढा बनलेला आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि तो सकाळी आपल्याला उपाशी पोटी प्यायचा आहे. जर आपण पावडर वापरणार असाल तर आपल्याला 1 कप दूध किंवा 1 कप कोमट पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा पावडर टाकायची, ते मिक्स करून आपण ते प्यायचं आहे. मित्रांनो, अर्जुन सालचा जेव्हा आपण वापर करत असतो त्यावेळेस आपल्याला काही काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर गर्भवती महिला असतील, स्तनपान करणाऱ्या माता असतील तर त्यांनी याचा वापर करण्याच्या आधी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. अर्जुन सालचा वापर जास्त प्रमाणामध्ये करायचा नाही. जर आपण याचा जास्त प्रमाणात वापर केला तर आपल्याला मळमळ सारखी समस्या उद्भवू शकते.
त्याचबरोबर जर आपण रक्त पातळ करण्याची जर काही औषधं घेत असाल तर ही अर्जुन साल वापरण्याच्या आधी आपण डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच आपण अर्जुनाच्या सालीचा किंवा पावडरचा वापर आपण करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमचं हृदय जर निरोगी ठेवायचं असेल, हार्ट ब्लॉकेजेस जर घालवायचे असतील, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करायचं असेल तर आजच आपण या अर्जुन साल भरडचा किंवा पावडरचा वापर सुरू करा. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही अर्जुन सालचा वापर केलेला असेल किंवा अर्जुन साल भरडचा वापर केलेला असेल तर तुम्हाला त्यापासून काय फायदे झाले हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओ आपल्याला कुठल्या टॉपिकवरती हवा आहे ते कमेंट करून नक्की कळवा. Thank you for watching.